चला चला चला.
कचरा नाही ठेवला, डायरेक्ट इथेच जाऊ दे.
सरबत जरा विरघळायला पाहिजे. बर्फाचं खडे आहेत. बारीक बारीक पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. मस्त रंग आला, त्यांचा फोटो काढतायत ते. आला. आम्ही निघालो आता आमच्या रोजच्या कामाला चालायला. सूर्य मस्त लाल झाला ना, झाडाआड गेला. चला. हे समोर धुकं बघ किती आहे. धुकं आहे का आग पेटले तिथे? धुकं आहे का आग पेटले समोर? धुकं आहे? नाही नाही
म्हणजे ते बरोबर आहे.
नाही, मला वाटतं आग पेटवली वाटतं.
नाही
धुकं आहे काय?
पाऊस पडला होता मध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला
हम्म, धुकं आहे, धुकं आहे.
जवळ आली रे, जवळ आले.
बघितलं ना त्यांनी. आमच्या अंगावर नको बाबा घालून.
वारा आला इथे बरोबर.
आला ना दुसरा पण. ए हवा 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 कसा मातीमध्ये. आज चिखलात नाही गेलात लोळायला. बस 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 बस. चला घरी, चला घरी, चला घरी. हा चला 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 चला. हा मग खेशी खेळतायत ते. चला चला, गुड बॉय, हा गुड बॉय. चला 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 चला. आज चिखलात गेलेले नाही ते. चला, आमचा झाला मॉर्निंग वॉक आणि आम्ही चाललो आता घरी. हा दोघं जण लवकर आले घरी. चंगू मंगू.
हा मला दात लागतो तुझा, तुला घाणेरडी सवय,
<laughs> त्यांना आनंद किती होतो, आनंद किती होतोय बघ.
दात बीत लावायची घाणेरडी
चला चला चला
बघितली.
चला आपल्या घरी चला. कुठे आपलं घर? चला. वाघ्या वाघ्या, तुला लई मस्ती आहे हा. कल काढतोय बघ त्याची. चला घरी, घरी आता. चला घरी, चला घरी. चिची नाही खायची. चला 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 चला, पाणी देते चल. आमचा रोड बघा मस्त झालाय ना आता. थोडंसं काम बाकी आहे अजून, ते आता कधी होतंय काय माहिती. चला बेटा चला.
तर घरी आल्यानंतर सगळ्यात पहिला काम कोणतं असतं तर पक्ष्यांना खायला घालायचं. त्यांचं जे पाण्याचा माठ आहे ना ते भरून ठेवायचा आणि आदल्या दिवशीचं जे पाणी असतं ना ते मी झाडांना घालून टाकते आणि नंतर ते पाणी चेंज करते, नवीन पाणी त्या माठामध्ये भरून ठेवते. नंतरला पुढचं काम असतं, ही जी भांडी वगैरे आहेत ना ती आतमध्ये नेऊन ठेवते किचनमध्ये. रात्री भांडी बाहेर घासली जातात, त्याच्यामुळे मग बाहेरच असतात भांडी ती. आणि नंतरला पुढचं काम असतं आपलं ब्रह्मकमळाचं जे रोप आहे त्याला पाण्याची फवारणी करायची. ही कामं आहेत ना ती ठरलेली आहेत पहिल्यापासून, त्याच्यामुळे जसं आहे रुटीन त्याचप्रमाणे सगळं चालतं. मागच्या व्हिडिओमध्ये मला एका ताईने कमेंट केली होती की त्याच्या म्हणजे कुंडीखाली ना असं ताट ठेवा म्हणून. आता हे जे कुंडीतलं रोप आहे ना आपलं ब्रह्मकमळाचं, ते पाऊस पडल्यानंतर म्हणजे पावसाची एक सर येऊन गेली ना की ते जमिनीमध्ये लावायचं आहे. आता उष्णता आहे ना त्याच्यामुळे म्हटलं कुंडीतच राहते. आता पावसाळा पंधरा दिवसावरती आलेला आहे, मग ते जमिनीत लावलं जाईल रोप.
थोडं थोडं राहिलं ठीक आहे.
एवढं करतो कोण एवढं कोण
ते एवढं खोल नाही, नंतर ते उंदीर बिंदीर येऊन घुसटतात, समजले?
कचरा ना डायरेक्ट तिथेच जाऊ दे.
म्हणून
तयार झाली जाम वाटत नाही तयार झालेलं आहे. हा बा इकडचा हा वरती बघ गेलाय बघ, पत्र्याला टच झाला बघ तो पान.
कोणत्या बाजूने?
हवं ह्या साईडला पत्र्यावरती.
त्याला काढायला वर पाहिजे.
तर माझा हात नव्हता त्याशी पोचत म्हणून मग राहिलं मग. चलो बाबा, घेवड्याची वेल बघा समोर दिसते तुम्हाला. तिला खत पाणी केलं. आता वेल आहे ना आता चांगली जरा पसरलं की वाटते. पाणी टाकलं तिला. पपई काळा बाबा हे प पिकलेत ते बघा किती पपई पिकलेत. आमच्याकडे कोण खातच नाही पपई, आवडतच नाही कोणाला, त्याच्यामुळे पडतायत. म्हणजे पोरांना तरी द्या ना काढून. हां हे बघा खाली पडलेत, पोरं तरी खातील. आरोही वगैरे आहेत ना. आणू गर गरकी आणू काय?
अरे त्याच्या वर शिडी लावून काढायला लागेल हाताने.
नाही, पोरांनाच सांगायला पाहिजे. कोणातरी तोंडाला लागलं चांगलं नाही, पडून पडून चाललेत ते. बघा. तर सगळी घरातली कामं आवरून झाल्यानंतर इथे नाश्त्याची तयारी. सगळ्यात आधी वाघ्या आणि शेरू, म्हणजे कितीही उशीर झाला काहीही झालं तरी सगळ्यात आधी वाघे आणि शेरू यांचा नाश्ता मी देते खायला दोघांना आणि मग बाकी सर्वांचा नाश्ता तयार करते. ते इथे माझं सगळं आवरून झालं होतं, आंघोळ वगैरे करून झाली होती. आता देवपूजा करायची नाही, त्याच्यामुळे एक एक अर्धा पाऊण तास माझा वाचतो. त्याच्यामुळे दुसरी कामं त्यात मी ॲड करते. आता वेळ आहे तर असं रिकामी न राहता त्याच टायमामध्ये आपण दुसरं काम काय करू शकतो हा विचार केला. आणि आदल्या दिवशी रात्री मी आपला जो फ्रीज आहे ना त्याचं बटन बंद केलेलं आहे. आज मला फ्रीज क्लीन करायचा होता. तर इथे वाघे आणि शेरू यांचं जे जेवण आहे ना, म्हणजे चिकनचं सूप आणि भात असं त्यांना मिक्स करून दिलं. आज दूध नाही दिलं त्यांना, कारण आदल्या दिवशी त्यांनी ना दूध दोघं पण प्यायले नव्हते, म्हणजे कंटाळा केला त्यांनी प्यायला. त्याच्यामुळे आज डायरेक्ट चिकनचं सूप आणि भात असं मिक्स करून घेतलं. आता खूप गरम होतं, त्याच्यामुळे फॅनखाली मी इथे बसलेली आहे. फॅन चालू आहे वरती, प्रचंड उकाडा आणि त्यात घामाच्या धारा आणि त्यात परत त्यांचं हे जेवण गरम थंड करून झाल्यानंतर दोघांना मी इथे खायला दिलेलं आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. प्रचंड उकाडा, जाम गरमी होते, बापरे. हे तीन चार दिवस झाले ना इतकी गरमी होते. तुम्हाला असं वाटत असेल मी सारखं सारखं बोलते, पण खरंच खूप त्रास होतो ह्या गरमीचा, अगदी नकोसं झालं आहे. त्याच्यामुळे मी आज माझं पण स स्वतःचं सगळं लवकर आवरून घेतलं. बागेतून फुलं काढलेली आहेत चाफ्याची, मस्त अशी चार पाच फुलं निघालेली आहेत. तर मी आता गजरा बनवणार आहे. फुलं आता वेस्ट करत नाही, अजून चार पाच दिवस आहे आमचं काय बरं सुतक संपायला, त्यानंतर मग देवाची पूजा आपली चालू होईल. तर आता पहिला गा गजरा बनवते, या नंतरला नाश्ता बनवते ह्या सर्वांचा. वाघ्याशोरला दिला आधी खायला, आता ह्या सर्वांचा बनवते नाश्ता आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात. चला, आज गार्डनचं काम आहे ना के केलं, पण जास्त नाही केलं, कारण इतकी गरमी आहे ना, त्याच्यामुळे कुणालच्या बाबांना म्हटलं बस झालं आता, नका जास्त करू, खूप गरमी आहे, खूप गरमी, लिमिटच्या बाहेर गरमी आहे. <laughs> तुम्हाला फुलं दाखवते मी एक मिनटं. हे बघा, चाफा चार पाच चाफे आहेत ना, त्याच्यामुळे छान असा गजरा होईल. संध्याकाळपर्यंत परत फुलंही ना ही कोमेजून जातात. रोज सकाळी नाश्ता काय बनवायचा, दुपारला भाजी काय करायची, हा पडणारा प्रश्न. आज पण सेम तसंच झालं ना, काय करू काय करू, कारण एकाला एक आवडतं तर दुसऱ्याला दुसरं आवडतं, हे सगळं. तर आता म्हटलं काय करायचं, तर इथे मी विचार केला की आपण शिरा बनवूया. तर कुणालच्या बाबा यांना शिरा भरपूर आवडतो, गोडाचा शिरा. मग त्यांना इथे मी शिरा बनवायला सुरुवात केली आहे. आणि जोडीला भाजी जी होती ना, गवारीची भाजी काढून ठेवली होती, ती पाण्यामध्ये भिजत घातली. हा बघा, हा शिरा असा आपला म्हणजे रवा आहे ना, तो असा लालसर भाजून घेतला. त्यांना असा लालसर भाजलेला रवा असतो ना, त्याचा शिरा खूप आवडतो. तर तसा मी इथे बनवायला ठेवला. आणि नंतरला इथे मॅगीची तयारी, कारण भोप्याला शिरा वगैरे आवडत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आता मॅगी बनवूया. घरामध्ये मॅगी हो मॅगीचे दोन ते तीन पॅकेट होते.
तर व्हॉइस ओव्हर करायला घेतलं आहे आणि मध्येच टेम्पो ट्रक यांचं येणं जाणं चालू आहे आणि तो पण आवाज बघा रेकॉर्ड होतो आहे अधेमध्ये. हां, तर मी काय म्हणत होते की एकाला एक आवडतं तर दुसऱ्याला दुसरं आवडतं असं. तर इथे भोप्यालाच सांगितलं तू मॅगी बनव, तोपर्यंत मी इथलं इथे भाजी वगैरे आहे ना ती पाण्यामध्ये भिजत घालते आणि जोडीला सरबत पण, म्हणजे आंब्याचा जो पल्प आहे ना रस, तो आपण बघा स्टोअर करून ठेवला आहे फ्रीजमध्ये, तो मी आधीच काढून ठेवला होता आणि मग इथे सरबत पण तयार करून ठेवला. म्हणजे शिरा, आंब्याचं सरबत आणि मॅगी असं आजचा आमचा सकाळचा नाश्ता होता. आणि ते शिऱ्याचं प्रमाण बघा तुम्हाला थोडंसं जास्त दिसेल, तर कुणाला जेव्हा शिरा भरपूर आवडतो, त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस पण जेव्हा चहा पिणार ना त्यावेळेस पण ते खातील, म्हणून थोडंसं जास्त केलं आहे. मग पाणी नाही ठेवलास?
नाही, पाण्याने चव जाते मग.
थोडंसं पाणी ठेवायला पाहिजे. नाही, थोडंसं पाणी ठेवलं ना की चांगली लागते मॅगी. मग हे शेरू मागे उचल, तू खाल्लास ना?
चव जाते सगळं.
बस खाली. तू जेवलास ना? जेवलास ना? तर बाद लाव. घातली बाबा टी शर्ट. <laughs> आम्ही आता दुपारला गवारीची भाजी करून साफ करायची गवारची भाजी.
T shirt.
झालं झालं, हे घ्या टोमॅटो. कुणालच्या मला मदत करतात कांदा टोमॅटो कापून द्यायला. जरा सुरुवात करूया फटाफट. करा करा, धार करा सुरीला. तर सुरुवात केलेली आहे दुपारच्या जेवणाला. आता गवारीची भाजी बघा तुम्हाला दाखवली ना मगाशी. तर शेंगदाण्याचा कूट आणि कांदा, टोमॅटो, लसूण याची फोडणी देऊन तिखट मसाला म्हणजे जे आपण मसाले खातो ते सर्व टाकून इथे डायरेक्ट कुकरमध्ये ही भाजी मी ना शिजत घातलेली आहे. आणि तुम्ही मगाशी बघितलात की कुणालच्या बाबांनी मला मदत केलेली आहे. तर कांदा टोमॅटो वगैरे म्हणजे जी काय बेसिक बघा तयारी असते ना जेवणाची, ती थोडीफार मदत मला करतात ते. तर भाजी इथे फोडणीला घातले आणि आता घेतलं आहे पीठ मळून. चपाती आणि भाजी असंच फक्त आज बनवायचं होतं, कारण आता उन्हाळा चालू आहे, म्हणजे गरमी चालू आहे ना, तर दुपारच्या वेळेस जास्त असं कोण जेवायला मागत नाही. त्याच्यामुळे डाळ भात भाजी किंवा चपाती भाजी असले तरी पण चालून जातं. तर पटापट इथे चपात्या वगैरे मी करून घेतलेल्या आहेत, कारण जेवण झाल्यानंतर माझं पुढचं काम होतं फ्रीज साफ करायचं होतं. तर मगाशी बघा तुम्हाला म्हणाले की फ्रीज रात्री बंद करून ठेवलं होतं, तर विचार केला की जेवण झालं का लगेच आपण फ्रीज आहे ना तो रिकामे करून ठेवूया आणि बाकीचं जे काही क्लिनिंग करायचं आहे फ्रीजचं ते आपण नंतर करू, कारण फ्रीज साफ करायचं म्हटलं का मला दीड ते दोन तास आरामात जातात. तर इथे प्रचंड असा उकाडा, त्याच्यामुळे फॅन चालू केला, फॅनखाली मी पाच मिनटं उभी राहिली आणि मग इथे घेतलेला आहे फ्रीज रिकामी करायला. सगळं जे सामान होतं आता ह्या वरच्या डीप फ्रीजमध्ये ना आपण आंब्याचा रस आहे ना भरपूरसा स्टोअर करून ठेवलेला आहे, म्हणजे बराचसा मी वापरून पण झालेले आहे, पण कसं रोजच्या रोज एक दिवस दोन दिवस आड करून आंबे आपल्या घरामध्ये येतात आणि मग तो रस काढला जातो आणि जर का जास्तीचा असेल तर तो स्टोअर पण करते आणि दुसऱ्याची पुन्हा बनवते, असं सगळे प्रकार चालू आहेत.
तर इथे मी वरचा जो डीप फ्रीजर आहे ना ते रिकामी करून घेतलं, खालचा पण जो सामान सगळं रिकामी करून घेतलं. आता फ्रीज क्लीन करायला मी काय वापरते तर मला वाटतं मी तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे, आज पुन्हा एकदा दाखवते. तर इथे खायचा सोडा बघा असतो तो घेतलेला आहे, त्यात मी टाकले विनेगर आणि शॅम्पू. कोणता पण एक रुपयावाला शॅम्पू असतो ना तो मी घेते, तो ह्याच्यामध्ये सगळा मिक्स करायचा, व्यवस्थित सगळं असं मिक्स करून घ्यायचं. आणि एक काय ह्याला म्हणतात क्लीनर एक तयार होतं छान प्रकारे. आता आपल्या फ्रीजला बघा काळे डाग वगैरे काही असतील ना तर ते ह्या सोड्याने विनेगरने ना पटकन असे निघून जातात. आत्ता तुम्हाला गावच्या ठिकाणचं सांगते, आता इथे बघा माती आहे गावी, त्याच्यामुळे फ्रीज आहे ना जास्त खराब होतो, कारण आतली बाजू बघा सफेद असते, त्याच्यामुळे मातीचे डाग वगैरे ना म्हणजे हात बघा कितीही तुम्ही स्वच्छ केला तरी कुठून ना कुठून तरी मातीचा एक डाग तरी तो लागतोच. तर तसंच झालं होतं फ्रीजमध्ये, मला मातीचे डाग वगैरे पण दिसले होते, त्याच्यामुळे विचार केला की नाही चला आपण फ्रीज साफच करून घेऊया, वेळ आता आपल्याकडे आहे तोवर. म्हणून मग मी हे जे क्लीनर तयार केलं होतं ना ते सगळं मी इथे फ्रीजमध्ये ना लावून घेतलेलं आहे. एक साधासा कपडा घ्यायचा आणि ते कपड्यामध्ये बुडवून सगळं जे आहे ना हे जे क्लीनर तयार केलं ते लावून घ्यायचं. जितका वेळ तुम्ही जास्त ठेवाल म्हणजे अर्धा तास एक तास जितकं जास्त ठेवाल तितकं चांगलं, जे काही डाग वगैरे असतात ते सगळे निघण्याला म्हणजे मदत होते, जे जितकं जास्त ठेवू तितकं. तर इथे मी जवळजवळ एक ते दीड तास हे क्लीनर जे आहे ना ते लावून ठेवलं होतं आणि मग आम्ही गेलो होतो जेवायला सगळेजणं. जेवून झाल्यानंतर इथे मी जी ह्याची भांडी आहेत ना फ्रीजची भांडी वगैरे ती सर्व घासून घेतली. आता तुम्ही एक नोटीस केलं की नाही काही माहीत नाही, पण माझ्या फ्रीजमध्ये ना असं ऑरेंज कलरचे बघा मॅट असतात ना त्या मी टाकलेल्या आहेत आणि त्या मॅटमुळे हा जो फ्रीज आहे तो खराब जास्त होत नाही. आता ह्या मॅट मी आणलेल्या आहेत डीमार्टमधनं, म्हणजे ह्या बघा ह्या ऑरेंज कलरच्या बघा मी त्या टबमध्ये म्हणजे साबणाचं पाणी होतं त्यात भिजत घातलं होतं, भिजत घातलं आणि लगेच सुकवलं की पटकन एक दहा ते पंधरा मिनटामध्ये लगेच त्या सुकून जातात. सॉफ्ट आहेत, नरम आहेत, त्या रबर असतो ना त्या टाईपमध्ये आहेत, म्हणजे अशा कडक चौकोन बघा तुकडे असतात तसे नाही, ते हे फोल्ड पण होऊ शकतात, अशा प्रकारच्या त्या मॅट आहेत. तर मला वाटतं डीमार्टमधनं काहीतरी मी शंभर का दीडशे रुपयाच्या आसपास असा रोल होता तो मी खरेदी केला होता. आणि नंतरला जसे आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे त्याच्या आकाराच्या मी म्हणजे काचेचा जो आकार आहे ना त्याप्रमाणे कटिंग करून आणि मग त्या फ्रीजमध्ये मी ठेवलेल्या आहेत. आता ह्या मॅटीला पण बरेच वर्ष झालेले आहेत, मला वाटतं मी मुंबईमध्ये होते ना त्यावेळेस ह्या खरेदी केलेल्या आहेत. आता मुंबईवरनं गावी शिफ्ट होऊन मला आता मला वाटतं चार ते पाच वर्ष तरी झाले असतील, पण अजूनही त्या मॅट तशा न तशा आहेत. म्हणजे काहीही ठेवलं पदार्थ कुठला सांडला वगैरे तर आपल्या काची वगैरे खराब होत नाहीत, परत स्क्रॅचेस पडत नाही, ही सगळ्यात मोठी गोष्ट.
लाईट अजून नाही आली मामी.
नाही, वातावरण बाहेरचं किती चेंज झालंय.
त्यामुळेच बंद केलं मी. असेल वादळ बिदळ येईल ना. हा, त्याला झाकून ठेव. तर पटपट मग चार वाजता पाणी भरायचं.
तर फ्रीज जेव्हा मी साफ करते ना, तर फक्त फ्रीजच नाही तर फ्रीजच्या मागची बाजू असते ना ती पण साफ केली जाते. परत फ्रीज सरकवून जिथे आपण फ्रीज ठेवलेला आहे ती जागासुद्धा सरकवून स्वच्छ केली जाते. तर ते सगळं माझं क्लिनिंग करून झालं आणि फ्रीज जसा होता तसं जागेवर मी सरकवून ठेवलं. आणि सगळ्यात शेवटी हे बघा, हे प्लास्टिक आहे ना, जे वरची बाजू आहे त्याच्यावर धूळ बसू नये म्हणून हा प्लास्टिकचा एक तुकडा आहे ना, तो असा मी वर टाकून ठेवते. तर फ्रीज बघा आपला क्लीन करून झालेला आहे, एकदम स्वच्छ झालेला आहे. हा बघा सगळं किचनवरती पसारा तो मला आवरायचा आहे. खाली पण थोडासा पसारा ठेवला आहे आणि लाईटच गेली आमच्याकडे, ते बघा लाईटच नाही आहे. आणि एकाएकी बाहेरचं वातावरण जे आहे ते चेंज झाले. बघा भागाशेरू यांना इथं बांधून ठेवलं आहे. पाऊस पडतोय आमच्याकडे.
बारीक बारीक पाऊस.
हां, बारीक बारीक पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. थंड वारा थोडा सुटला, त्याच्यामुळे जरा बरं वाटतंय आम्हाला, नाही तर गरमीने आम्ही खूप हैराण झालोय. पडू दे पाऊस. वाघ्या शेरू पाऊस पडतो बेटा. ए वाघुड्या, सगळ्यात जास्त त्रास ह्यांना होतो, मुक्या प्राण्यांना गरमीचा.
त्या साईडला गडगडतंय, त्या साईडला गडगडतं आता.
कुठे समोर ना
दापोली
चांगला पडला तर ठीक आहे, परत अजून उद्या गरमी व्हायची.
दापोली रत्नागिरी साईडला पडेल पाऊस.
गरमी होईल ना पण उद्याला परत.
गरमी तर होणार, आता गरमीच्या दिवसात गरमी तर होणार.
हम्म. पडू दे बाबा, काय पडतो ते. चला आपलं काय काम करूया, आमची कामं काही संपत नाही. तर आम्ही की नाही आता बाहेर आलोय, म्हणजे घराच्या जवळच येऊन बसलोय. लाईट गेली आमच्याकडे कधीपासून. किती वाजता लाईट गेली?
सकाळ हा अडीच पावणे तीनला झाली गेली आहे.
तीन वाजता, तीन साडेतीनला ना. हां, म्हणजे मगाशी बघा तुम्हाला ते वातावरण दाखवलं ना, पावसाळी वातावरण झालं ना, त्याच्या आधीच लाईट गेली होती. आणि आता वाजलेत म्हणजे सात वाजायला आलेले आहेत, तरी पण अजून काही लाईट आलेली नाही आहे. त्याच्यामुळे कंटाळून मग आम्ही इथे आता बाहेर येऊन बसलेलो आहे. थोडीशी हवा खातोय आम्ही आणि थोड्या वेळाने घरी जाणार मग.
आज जरा वातावरणात जरा गारवा आहे
हां, वातावरण थोडंसं चेंज झालं आहे, पण बरं वाटलं. दुपारी ते वातावरण चेंज होईपर्यंत इतकं बापरे आम्ही हैराण झालो गरमीने, खूप खूप हैराण झालो होतो. कसं कसं माझं मी काम क केलं मॅनेज.
थोडासा कुठेतरी मा कुठेतरी कोकणात त्या साईडला पाऊस पडलाय,
पाऊस पडला कारण भरपूर असं ना ढग गडगड आवाज भरपूर येत होता.
त्या साईडला पाऊस पडला सिंधुदुर्गात त्या साईडला पुढे कुठेतरी पाऊस पडला.
पडलाय पडलाय. हां, खूप आम्ही हैराण झालो आज गरमीने. कुणालच्या बाबा तर नुसते भिजले होते, घामाघूम झाले होते, झोपले ना दुपारी त्यावेळेस, इतकी गरमी आज होती. पण आत्ता जरा थंडावा वाटतोय आणि मला वाटतं रात्री पण कुठेतरी पाऊस पडेल, कारण ढगाळ वातावरण दिसतंय ना.
नाही, आज आज पडेल पाऊस पडेल वातावरण.
हम्म. पण ते उद्या प्रचंड उकाडा होणार आहे. पाऊस जर का आज पडला ना, उद्या भरपूर गरमी होणार आहे, मग अजून त्रास होणार आहे. मग या सगळ्या गोष्टी आहेत, खूप त्रास होते गरमीचा.
हम्म. उद्या नाही लगेच होणार, परवाला होईल गरमी.
होईल ना लगेच.
हम्म.
हम्म.
उद्या जरी नाही आलं तर परवाला होईल गरमी, जर पाऊस पडला तर.
हां ठीक आहे, चला आता काय माझ्या फोनची बॅटरी पण लो झालेली आहे, मला वाटतं तीन ते चार टक्केच फोनची बॅटरी आहे.
पाऊस.
तर व्हिडिओ आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक शेअर करा. बाय बाय सर्वांना.
नमस्कार.